तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाणारी देवी कोण आहे आणि का घालतो आपण या दिवशी लाल रंगाचे वस्त्र? चला तर जाणून घेऊया मा ब्रह्मचारिणी देवीची अद्भुत कथा आणि लाल रंगाचे रहस्य. नमस्कार, स्वागत आहे आपल्या या पवित्र नवरात्र विशेष सिरीजमध्ये. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची देवी मा ब्रह्मचारिणी, त्यांच्या स्वरूपाचे रहस्य, त्यांची कथा आणि लाल रंगाचे दैवी महत्त्व याबद्दल सविस्तर माहिती. देवीचे स्वरूप अतिशय साधे, शांत व तेजस्वी आहे. त्यांच्या एका हातात जपमाळा, रुद्राक्षमाळ आहे आणि दुसऱ्या हातात कमंडलू, जलपात्र आहे. त्या अनवाणी चालत असून चेहऱ्यावर तेज आणि तपश्चर्येचे दिव्य तेज प्रकट होत असते. ब्रह्मचारिणी म्हणजे ब्रह्माचे ज्ञान धारण करणारी व तपश्चर्या करणारी देवी. देवी ब्रह्मचारिणी ही पर्वतराज हिमालयाची कन्या पार्वती हिने भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केले. तिने हजारो वर्ष अन्नपाणी त्याग करून फक्त फळफळावळ, पाने आणि नंतर केवळ वायूवर उपवास केला. तिच्या या कठोर तपामुळे तिला ब्रह्मचारिणी हे नाव मिळाले. अखेरीस तिच्या या तपशक्तीमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिला आपल्या अर्धांगिनी म्हणून स्वीकारले. हीच देवी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाते. देवी ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने तप, संयम, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम करण्याची क्षमता प्राप्त होते. दुसऱ्या दिवशी लाल रंगाचे महत्त्व. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र धारण करण्याची प्रथा आहे. लाल रंग हा शक्ती, उत्साह, धैर्य आणि प्रेमाचं प्रतीक आहे. देवी ब्रह्मचारिणीच्या कठोर तप आणि संयमाच्या शक्तीला लाल रंगातून दर्शविले जाते. हा रंग भक्ताला धैर्य, साहस, आत्मबल आणि यश मिळवण्याची ऊर्जा प्रदान करतो. म्हणून नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जर आपण देवी ब्रह्मचारिणीची पूजा करून लाल रंग धारण केला तर जीवनात संयम, ज्ञान, शांती आणि आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. ही होती ब्रह्मचारिणी देवीची कथा आणि लाल रंगाचे महत्त्व. पुढच्या दिवशी आपण चंद्रघंटा देवीची पूजा, दिव्य कथा आणि रंग पाहणार आहोत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री महालक्ष्मी, श्री स्वामी समर्थ.